नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक न्यूज येत आहे, एक अपडेट सध्या चर्चेत चालू आहे लाडकी बहीण योजनेच्या विषयी. एम पी म्हणजे मध्य प्रदेशमधील कल्याण काळे नावाचा हा एक खासदार आहे. हा बहीण जी योजना सुरू करण्यात आली होती मित्रांनो, या योजनेत पंधराशे रुपयेच्या ऐवजी आता दो एकवीसशे रुपये देण्यात येणार असं त्यांनी सांगितलं होतं. जे कल्याण काळे साहेब आहे यांनी सरळ सरळ आपली जी योजना आहे महाराष्ट्रात चालू असलेली लाडकी बहीण योजना यावर टिप्पणी केलेली आहे आणि त्यांचं म्हणणं काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. बघा, <clears throat> पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्यात येतील. आता निवडणुकीनंतर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेवर येऊन काही महिने झालेत, मात्र अद्याप लाडकी बहीण योजनेचे पंधराशेचे एकवीसशे रुपये झाले नाही. हे कुठलाच निर्णय यांनी घेतलेला नाही. लाडकी बहीण योजनेत काही निकष लावल्याची चर्चा सुरू आहे. मित्रांनो, काही चर्चा चालू आहे बरेच लाडकी बहीणमध्ये मध्ये सुद्धा आणि न्यूजमध्ये सुद्धा की पंधराशेचे एकवीसशे रुपये कधी करण्यात येतील. आणि आपले जे खासदार साहेब आहे एम पीमधले आहेत कल्याण काळे साहेब म्हणून, यांनी यावर टिप्पणी केली, यावर त्यांनी बोललेले आहेत. त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे हे आपण बघूया. खासदार कल्याण काळे काय म्हणले म्हणाले, लाडक्या बहिणीच्या चौकशीबाबत <clears throat> तुमच्यापर्यंत नऊ लाखांचा आकडा आला, माझ्यापर्यंत अठरा लाखांचा आकडा आला आहे. मात्र आता हा आकडा पन्नास लाखापर्यंत जाणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत एकच सांगतो की हळूहळू योजना बंद होणार आहे. ही लाडकी बहीण योजना नव्हती तर सरकारच्या तिजोरीतून मते खरेदी करण्याचा कार्यक्रम होता, असा आरोप खासदार कल्याण काळे यांनी केला आहे. मित्रांनो, कल्याण काळे यांनी एक टीका लाडकी बहीणवर केलेली आहे आणि जे लाडकी बहीण योजना आहे हे फेक असून किंवा हे एक मताचा कार्यक्रम असून हे एक मत खरेदी करण्याचा कार्यक्रम आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. सरळ सरळ त्यांनी एक आरोप केलेला आहे लाडकी बहीण योजनेवर. तर हे किती पत खरं आहे हे आपल्याला आता माहीतच पडलं. ज्यांना पैसे आलेत, आता कसं फेब्रुवारीचा हप्तासुद्धा आलेला आहे काही जणांना, तर ज्यांना आला आले आहेत ते तर शांत बसून आहे, मात्र ज्यांना हा हप्ता आला नाही ते मात्र इथे त्यांच्या तिथे खडपड चालू आहे की खरंच योजना बंद पडणार की काय. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना काँग्रेसचे खासदार यांनी ही टीका केली. मात्र आता मला आता असं काही वाटत नाही. माझं जर मत तुम्ही ऐकाल तर ही योजना चालूच राहणार आहे. पंधराशेचे एकवीसशे रुपये जरी दिले नाही मात्र पंधराशे रुपये तर तुम्हाला इथे मिळणारच. म्हणजे बघा, हळूहळू योजना लाड बंद होणार आहे असे त्यांनी विधान दिले. खासदार कल्याण काळे यांनी आज माध्यमांशी बोलताना केलं आहे. या विधानामुळे लाडकी बहीण योजनेत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहे. तर एवढीशी अपडेट आहे मित्रांनो. यांनी काय बोलले नेमकं हे मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं की यांनी सरळ सरळ इथे म्हणजे टीका केलेली आहे लाडकी बहीण योजनेवर. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे कार्यक्रम चालू आहे, जे पंधराशेचे एकवीसशे रुपये देण्यात येतील, हे मत गोळा करण्यासाठी सांगण्यात आलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे. मग एवढाच हा व्हिडिओ आहे. धन्यवाद.